या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आज आपल्या निमगाव सावा गावामध्ये जर शेकेमाळा थोरातमाळा वस्तीमध्ये आज तिसरा बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलेलं आहे. आज या परिसरात तीन बिबटे पकडले गेले होते. सर, यापासून एक पंधरा फुटावरती परवाचा बिबट्या पकडला गेलेला आहे. तर आता हा तिसरा बिबट्या या ठिकाणी पकडला आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी जी ग्रामस्थांची मागणी होती दोन तीन दिवसापासून का हा जो पिंजरा आज सकाळी बिबट्या अडकला का अजून एक पिंजरा या ठिकाणी पाहिजे, परंतु वन विभागाला आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. आज या ठिकाणी वनसंरक्षण अधिकारी माननीय बागडे साहेब आणि त्यांचे सगळे वन्य रेस्क्यू टीम या ठिकाणी तात्काळ आज सकाळी फोन गेल्या गेल्या उपलब्ध झाली आणि त्या सकाळी बागडे साहेबांनी शब्द दिलता की मी दुपारी संध्याकाळपर्यंत तुम्हाला या ठिकाणी एक पिंजरा उपलब्ध करून देतो, कारण की ग्रामस्थांनी सांगितले की एक वाघीण या परिसरामध्ये सतत अजूनही फिरत आहे. या हाच ऊस, या ऊसाच्या खालील जे क्षेत्र आहे त्या ठिकाणी ऊस तोडणी सुरू असताना आज दुपारी साडेबाराच्या दरम्यान वाघीण सर्व त्या ऊसतोड्यांनी पाहिलं आणि ऊसतोड्यांनी ऊसतोड थांबवली. ऊसतोड थांबल्यानंतर या या ठिकाणची वस्तीचे जे ग्रामस्थ आहे यांनी पण या सगळ्यांनी गर्दी केली आणि यांची सगळ्यांची मागणी होती की बाबा पिंजरा काही करून आला पाहिजे. आमचे या ठिकाणी वस्तीवरती वीस पंचवीस लहान लहान मुलं आहे. बागडे साहेबांनी जो शब्द दिला आज त्या ठिकाणी ते स्वतः आपल्या सामान्य लोकांना मी भेटण्यासाठी पिंजरा घेऊन या ठिकाणी आलेले आहे. मी नागरिकांनाही विनंती करतो, आपण आपली काळजी घेणे हा एक पर्याय आपल्या सर्वांसमोर आत्ता तात्काळ आहे. वन विभागाला मार्फत आपण जे काही जन मध्ये आपण असा वाडी वस्तीवरती जाऊन सर्वांना या बिबटबाबत माहिती पुरवली आणि यापासून आपण आपली काळजी कशी घेतली पाहिजे साहेबांच्या वन विभागाच्या जुन्नरच्या टीमनी आपल्या परिसरामध्ये सांगितलं. खऱ्या अर्थानं आपल्या इथं कुठली घटना साहेब तुमच्या या सतर्कमुळं कुठेही काही घटना घडली नाही. आमच्याकडून नक्की सामान्य नागरिकाकडून तुम्हाला जास्तीत जास्त त्रास होतो, जास्ती फोन येतात आणि आम्हाला आमची भावना एकच असती का कुठली अनुचित घटना या परिसरात घडायला नको म्हणून आम्ही सर्व प्रयत्न करत असतो. आपलं आपल्या रेस्क्यू टीमचं वन विभागाचं सर्वस्त ग्रामस्थ निमगाव सावातर्फे मी आभार व्यक्त करतो आणि खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी बिबट मानव संघर्षामध्ये जी काही जनजागृती केली ती खरंच आमच्या गावासाठी फायदेशीर ठरत आहे आणि लोकही याबाबत सज्ञान झालेले आहे. तुम्हाला त्रास देण्याचा कोणाचा हेतू नाही.
नाही नाही, आम- आम्हाला हे त्रास होत नाही त्या गोष्टीचा. आम्ही सुद्धा लोकसेवकच आहोत, आम्ही तुमच्या सेवेसाठी आहोत. तुमच्या अडचणी दूर करण्यासाठीच आम्हाला पगार आम्हाला पगार मिळतो. आम्ही पगार तेवढ्यासाठी घेतो. फक्त एवढंच आमची विनंती अशी आहे की कुणी जर का म्हणजे आम्ही काम करत असताना कुणी असं आमच्यावर आळ लावू नये की बाबा आम्ही काम करत नाही किंवा आम्ही इथे येत नाही. बोलताना काही जण म्हणतात अचानक कॅमेरा समोर आला की प्रत्येकाला वाटतं का काहीतरी वेगळं बोलावं आपण, आणि त्या त्या आविर्भावात ते काय करतात, एखाद्यावर ब्लेम करून ब्लेम करून जातात.
बोलून वाईट एखादं वेगळं बोलून जातं.
तर ह्या गोष्टी न करता थोडंसं तुम्ही आम आम्हाला सुद्धा एक म्हणजे तुमचे तुमचे सेवक समजून तुम्ही आमची काळजी घ्या. आणि
नक्कीच ते वन विभागाने आपल्या भा भागामध्ये त्या ठिकाणी जनजागृती वाडी वस्तीवर केलेली, साहेब स्वतः होते. त्यानंतर साहेबांच्या माध्यमातून आपल्याला जे काही मानेचे नेक बेल्ट आहे, नेक बेल्ट वाडी वस्तीवरती वाटण्यासाठी सुद्धा साहेबांनी सहकार्य केले. त्याच्यानंतर आपल्या इथे जे काही बिबटवरच्या शिडीवरती हल्ले झालेत, प्राण्यांवरती हल्ले झाले, त्या ठिकाणी शंभर टक्के भरपाई मिळवण्यासाठी सुद्धा कागदपत्रे पूर्तता साहेबांच्या माध्यमातून आपल्या परिसरात झाली. तदनंतर ज्या ज्या ठिकाणी खरंच आवश्यक पिंजऱ्याची गरज आहे त्या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून वन विभागाच्या माध्यमातून पिंजरे पोचले आणि त्यामध्ये आज तिसरा बिबट्यासुद्धा जेरबंद झाला आहे. त्यानंतर आता ग्रामपंचायतचा ठराव आपल्याकडे पोच झालेला आहे. जे काही आपल्याला सोलर कुंपण, जे सौर कुंपण आहेत ते आपण देणार आहोत.
हो हो कुंपणाच्या गावात.
आपल्या गा गावातून जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर फॉर्म जमा झालेले आहे. मग आता साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणी होणार आहे. ग्रामपंचायत त्याला विनंती केल्यानंतर त्यांनी ठराव आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. म्हणजे हे कार्य पुन्हा एकोदोकाचं नाही, सर्व विभागाचे, सर्व ग्रामस्थांचे, सर्वांनी एकमेकाला सहकार्य सहकार्य करायचे. आणि वन विभाग जुन्नर रेस्क्यू टीम आमची जी काही सर्व मित्रपरिवार आहे यांच्या सदैव आमच्या या निमगाव सावाला मोठं सहकार्य आहे. निमगाव सावा नव्हे तर तालुक्यात सध्या आपलं सहकार्य अतिशय चांगल्या पद्धतीने उपाययोजना सुरू आहे. आपल्या सर्वांचं मी निमगाव ग्रामस्थांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.